दोनों की भलाई इसी में है कि अपने प्लान के बारे में हमें बता दो जल्दी।
नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आज आपण देवराजच्या डब्यासाठी करणार आहोत साळून घेतलेल्या बटाट्याची भाजी. चला तर टीव्ही पाहता पाहता काय देवराज ते
केक.
कशाचा
मला काय म्हणतात दिला खायला म्हणून खातो.
तुला हे पण माहित नाही ते काय, त्याला काय म्हणतात? खरवस. किती वाजलेत आता? आठ वाजले. बटाट्याची चटणी चपात्या करून घेऊ आपण चला पटकन. मी आता आहे ना कम बटाट्याची सालं काढून बारीक चिरून घेतलाय बटाटा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि कांदा आणि हिरवी मिरची बारीक वाटून घेतली. आता आपण पहिली कढई गरम करायला ठेवू. चपात्याचं पीठ मळून ठेवलंय. आता आपण एक एक बटाटा टाकू आणि एक एक चपात्या करू. आता आपण त्याच्यात तीन पळ्या तेल घालून घेऊ. मोहरी घालून घेऊ. आपली मोहरी चांगली तडतडली का आपण त्याच्यात जिरं घालून घेऊ. बाहेर ऊन पडले, जिरं तडतडलं की आपण आपला कांदा घालून घेऊ. तुला चहा घ्यायचा? चहा गरम करू का तोपर्यंत? अयो सांडलं. मला काम नाही, कामच वाढत. कसलं भारी वातावरण झालंय बाहेर.
ही जाळीच बदलून टाकली पाहिजे, तिला खराब झाल्यासारखं वाटायला लागलं.
तेलकटाची फोडणी बसते का त्याच्यात?
हम्म.
हवा जायला जागा नाही. हे काय?
हे पप्पा आहे की ना,
पप्पाच्या दातच दिसत नाही. चहा होती गेला ना इकडं तुमचं काय हो? कांदा जाळून गेला माझा पप्पाच्या नावावर. ह्याच्यात हिरवी मिरची घालून घेऊ आपण. मिरचीला हातच नाही लावणार मी. मिरचीला मी मुद्दाम हात नाही लावला. त्याच्यात कढीपत्ता घालून घेऊ आपण, कोथिंबीर घालून घेऊ.
ठसका व्हायला लागला.
चालेल. मिरची परातली ना म्हणून ठसका झाला. आता हे धुतलेले बटाटे घालून घेऊ त्याच्यात. बटाटे घातले इकडे. आता हे दोन पाण्याने बटाटे धुवून घेतलेले टाकू तिकडं. तर बाहेरचा पडदा खोलावा आई. हा मी पडदा लावला होता म्हणून
का घरात ठसका होणार आहे परत.
नाही होऊन देत, नाही होऊन देत. हिरवी मिरचीचा ठसका होतोय ना.
हा, ते भूतासारखं काढलं ते घेऊ नको, ते चांगलं नाही सर.
<laughs> मुद्दाम कॅमेरा पुढे आलं ना.
ठसका केला परत.
नाही झालं ठसका, ठेवलं ते झाकण त्यांच्यापेक्षा तर कमीच झाला ना. शिजू द्या बटाटा. चहा प्यायचा तुम्हाला? चहा देऊ का? हे काय करताय तुम्ही?
मी ना डायनो डायनोसर आहे, डायनोसर.
हं. हे काय एवढं मोठं काय मला सांगा बरं. खरं खरं सांगा. तुम्ही सकाळी सांगितलं होतं का मी बदक करतोय? हे बदकाची मान आहे का? हे बदक आहे का काय बोलायचं असतं याला मग दुसरं? हा काय बनवलंय हे?
हे झाल्यावर कळेल, आता नाही कळणार.
नाही मला आत्ताच कळलं पाहिजे.
नाही, एवढं मी नाही सांगणार, मी सिक्रेट नाही सोडत.
डिटेलिंग मध्ये बोललं पाहिजे. काय म्हणणं आहे तुमचं? आता मी काय करत असेल सांगा बरं तुम्ही. हे खोबरं घेऊन काय करताय तुम्ही? असलं खोबरं खाताय? हा
तू काय जाते तिकडं
मी खोबऱ्याचं तेल पाडणार आहे आता. आज चिरणार, त्याचे दूध काढून घेणार दूध, आणि उद्या आपण तेल दाखवू ना
स्वयंपाकाला वापरायचं?
स्वयंपाकाला. मग एवढंच खोबरं वापरू मी आता. याचं फुलपात्राभर तेल पडन का? बाहेर असं वातावरण झालेलं आहे.
धड ऊन नाही, धड पाऊस नाही बाहेर. हे खोबरं चिरते मी, पण हे खोबरं कशासाठी चिरते? मला तेल पाडून घ्यायचंय. हे आता पावसाळा पावसाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे हे खोबऱ्याला जरा चिकटपणा आलाय, त्याच्यामुळे खोबरं आता मी ठेवू शकत नाही. त्याचं मी आता तेल पाडून घेणार आहे आज. शॉर्ट बातमी वाचली, पूर्ण नाही वाचली. बोला काय झालं?
कोल्हापूरच्या माधुरी हत्तीनीला गुजरातच्या वनतारामध्ये अनंत अंबानीच्या पार्कमध्ये, वनतारा या पार्कमध्ये नेऊन सोडलेलं आहे. तर सगळ्यांनी जिओला बायकॉट करायसाठी त्याच्यातून एअरटेलमध्ये कन्वर्ट करायला लागलेत लोक.
का बरं? हा,
आणि मी पण या गोष्टीचा
एअरटेल मधनं
एअरटेलमध्ये कन्वर्ट करायला लागले.
जिओत ना?
हा, जिओचं.
हे कोणाचं जिओचं का अंबानी का? जिओ अंबानीचे आणि एअरटेल?
जिओ हे अंबानीचे, एअरटेल नाही माहिती कोणाचं, एअरटेल कंपनी वेगळी.
हा, पण जिओ चांगली.
तर ते सगळे कन्वर्ट करायला लागले. मी रिचार्ज करत नाही त्यासाठी त्याच्यावरती.
हा,
म्हणजे मी रिचार्ज करत नव्हतं त्याचं कारण कळलंय सगळ्यांना. आणि सगळ्यात महत्वाचं वायफाय आपल्याकडे,
तिथं वायफाय, तिथं आपला छोटासा वायफाय.
त्यामुळे घरात. आणि दुसरा प्रॉब्लेम असा की घरात
हे आमचे स्वामी समर्थ. हा बोला, तुम्ही काय बोलले?
दुसरा प्रॉब्लेम असा की घरात रेंज येत नाही, घरात रेंज येत नाही.
हा,
आणि मग रेंजच येत नाही तर मग रिचार्ज करायचा कशाला? मग मी काय केलंय, माझा सुद्धा एअरटेल एअरटेलचा एक नंबर आहे, परमनंट नंबर, तो मी कंटिन्यू रिचार्ज करत असतो. तो एकच नंबर चालू ठेवला. दुसरा जिओचा मी तो बंद ठेवलेला आहे सध्या, कारण का जिओनी असा उद्योग पण केलाय आणि जिओला पण रेंज पण नाही इकडे. शंभर वेळा कंप्लेंट करून सुद्धा, शंभर वेळा कंप्लेंट करून सुद्धा त्याच्यावरती काही
मला पण आला होता त्या दिवशी जिओ कंपनीचा फोन, तुमचा प्लॅन समाप्त झालाय. मी म्हणलं नाही का आमचा रेंज इश्यू आहे जरा, तर बोलले ते नाही का, म्हणलं ते म्हणले कोणत्या एरियातून बोलताय?
ते काय दखलच घेत नाही, त्यांना काही घेणं देणंच नाहीये.
बरं खोबरं खायचं बस, पित्त होईल.
असं ते काम चालू आहे सध्या नेटचं. अजिबात रेंजच नाही तर काय करणार?
आता मी घेऊ माझं काम करायला? नाही. हे आमचं असं छोटस देवघर आहे. सकाळी सकाळी देवपूजा झाली.
एकच गोट आहे का मला एवढं चहा?
अर्धे अर्धाच कप आणलाय की आता?
अजून कमी कर, नको चहा मला,
ए शॅम्पू आहे का रोहिणी?
नाही जरा काय आहे
दे.
पडली ना खाली आई. थांबा धरा ना
कमी करतो चहा मला नको.
बस.
बस.
एकच गोटे आता बघा. कितली काय शॅम्पूची पुढे?
हा हा.
सकाळी सकाळी असं घरात काम चालू आहे. हे काय करताय तुम्ही?
बदक
कोणाला? बाळाला खेळायला? मग
गणपतीचं डेकोरेशनची ऑर्डर आहे.
गणपतीच्या डेकोरेशन. आता हे कधी द्यायचंय?
तर द्यायचंय ज्यावेळेस मग लवकरच द्यायचे,
कधी?
एक दोन दिवसात.
त्यावरच काय करतोय सकाळी सकाळी?
जेवत आहे.
अभ्यास झाला का?
हा.
कधी केला?
रात्रीच.
काय काय केलं?
कविता लिहिली आणि
का अजून बोल पटकन.
ए, मला असलं जमत नाही मम्मी ब्लॉग गपचूप बस.
तुमचं कधी होणार आहे काम? सकाळी सकाळी काम घेतले करायला, कधी होणार आता हे? हा हा
टाइम जाईल आता. क्रिएटिव्ह कामाला वेळ जातो, लगेच नाही होत.
मग दिवसभर हेच करणार का आज?
घासावं लागतं असं, थोडं थोडं काढावं लागतं परत ते.
हे चिटकवायला किती दिवस घालवले?
कालच तर चिटकवलं.
काल. आता याला आकार कधी देणार? बोला.
आकार मग आता हे काय चालू आहे, आकार कधी जाणार म्हणजे काय?
मग हे नुसतं चाळतच राहायचं का? चाळून चाळून आकार देणार का?
तसंच असतं की,
आ
तसंच असतं.
पप्पाचं काय चाललंय बघून येतो आम्ही बाहेर.
अगरबत्ती घरगुती नव्वदला दोनशे टाकले. मोगरा आहे, पायनॅपल आहे, गुलाब आहे, लव्हेंडर आहे, सोनचाफा आहे.
सोनचाफा तो कितीला आहे?
कुठले जुन्नरचे का तुम्ही?
नव्वद रुपये.
जुन्नर.
अरबी.
हा आरवी. हा मग मागं ओळख सांगितली होती ना.
हं.
आरवी शिंगडे आमचे बा हे भाऊ आहेत.
शिंगाडे ना?
गोरख शिंगाडे का?
हो.
कितीला आहे पॅकेट?
गोरख, दिलीप, अजित.
नव्वद रुपये.
नव्वद.
आमचं गाव आहे ते. आता देवाला जाऊन आलो.
आता आपला बटाटा झालाय. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
चष्मा ओढून घेतला का माझा?
हे पहा, आपलं खोबऱ्याचं तेल आता काढून झालंय. आपण वल्ल्या खोबऱ्यापासून तेल काढलं, हे कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू आता पुढच्या. चला बाय, धन्यवाद.